So नमस्कार, मी दीपाली आणि आज आपल्यासोबत आहे तेजू. अर्थात अ, तू ती आता तुम्हाला अशी रॉ लुकमध्ये दिसते कारण ती जस्ट सेटवर आली आहे. हाय तेजू, एक तर कशी आहेस? मस्त. आणि लेटचा कॉल टाईम आहे आज.
हो, मी छान आहे आणि लेटचा कॉल चेहऱ्यावर झोप म्हणजे झालेली दिसतेय आणि अ, हा आज दीडचा होता, त्याहूनही लेट झालंच आहे. सो मजेत आहे एकदम, चिल आज डे. बरं झालं की आज मी ॲटलिस्ट लेटचं असल्यामुळे जरा आवरून आली. रॉ म्हणजे बरं आवरलेलं आहे, नाही तर तुम्हाला घरचे ट्रॅक पॅन्ट टी शर्ट्समध्ये बघितलं असतं अगदी.
चालू असतं, कॅज्युअल आहे अर्थात ते. बट हो, आज आपण सेम जसं आपलं एक सेगमेंट आहे की तेजू टू मोनिका, ती कशी रेडी होते, काय काय गोष्टी असतात मेकअप रूममध्ये जाऊन, ती कशी रेडी होणार आहे, काय काय गोष्टी आहेत मेकअप रूममध्ये आणि तिचे काही सिक्रेट्स जाणून घेणार आहोत. सो आत्ता तिला रेडी व्हायला थोडासा वेळ द्यायचा कारण लगेच सीनला पण पळायचं.
Yes yes yes, as usual आले आले लगेच सीनला पाहायचं. येस.
सो चला जाऊया मेकअप रूममध्ये आणि बाकी पुढे तिची तयारी बघूया. सो
मस्त हाऊसफुल, फुल हाऊस आहे, सगळे आहेत आज. कॉम्बिनेशन आहे, सीन आहे, त्यामुळे कांचूताई आहेत, पल्लूताई आहेत, म्हणजे सीमा आजी, अ, क्षमाताई आणि आज म्हणजे बाबा आलेले आहेत सेटवर. ते ॲक्च्युली चाललेत पुण्याला, तर माझ्याबरोबर ठाण्यात आले आणि मी म्हटलं जसं एक रेस्क्यू केस आहे तर ते मला मदत करतायत, तर ते मग आता जेवून मग ते निघणार असं. येस.
सो तेजू आता रेडी व्हायला आतमध्ये आलेली आहे आणि जवळपास मेकअप होत आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही आहे तेजू.
हम्म, आहे ना दादा, दादांना जास्त माहिती आहे. मी म्हटलं तसं मी काही नाही, मी येऊन बसते आता तरी दुपारची आहे, नाही तर मी सकाळी मग हॉटस्टारवर आपला एपिसोड लावते, ते सुरू करतात आणि मी म्हणजे मला काहीच बघावं लागत नाही, म्हणजे I don't see. कारण लुक पण I think आम्ही सुरुवातीला जो डिसाईड केला तो कंटिन्यू ठेवतो आणि I mean सगळं मग overlook he does it, I don't see anything. मी पहिल्यापासून मेकअपच्या बाबतीत मला एवढं not fond of makeup.
पण जर अ, तेजूमधनं मोनिकाला जेव्हा रेडी व्हावं लागतं, सगळ्यात मोठा चेंज मेकअपमध्ये किंवा हेअरमध्ये काय करावा लागतो मोनिका होताना?
I think आपण आईजमध्ये जास्त करतो ना, आईज ते थोडे स्मोकी ठेवतात, म्हणजे कारण अ, तो इनोसन्स घालवतो, म्हणजे स्मोकी आईज ठेवतात. आजचे तर खूपच छान झाले दादा, म्हणजे असे ते त्याला एक तो अ, हे ठेवतो, डार्कनेस ठेवतो आणि शार्प ठेवतात मेकअप. ती कीप्स it light, पण खूप त्याला काही गॉडी नाही आहे. शार्प मेकअप तर त्याने मग तो इनोसन्स गेला की मग तो मॉनिका एक तर फर्म आणि स्ट्रेट हेअर आम्ही ठेवतो मोस्टली, जेणेकरून तो फर्मनेस आणि ते दिसावं. अगदीच मग ओकेजन असेल तर we have आमचे कर्ल्स किंवा हे, पण ते इनोसंट दिसतो फेस, म्हणून माझा प्रॉब्लेम होत होतो, म्हणून आम्ही खूप स्ट्रेट हेअर आणि हे हेअरस्टाईल आणि smoky eyes, very simple but firm makeup असा.
साधारणतः तुला किती रेडी व्हायला, म्हणजे पूर्ण रेडी व्हायला साधारणतः, म्हणजे तेजू टू मोनिका व्हायला किती वेळ तू घेतेस? एकदा सेटवर आल्यानंतर तुला साधारणतः किती वेळ लागतो आणि मग तू सेटवर रेडी असतेस?
इकडे तिकडे मी टाइमपास नाही केला तर, म्हणजे आल्या आल्या मी खूप इकडे तिकडे केला नाही तर अ, वीस मिनिटात होते. वीस मिनिटात होतो ना आपण सगळं, वीस मिनिटात होऊन जाते.
हो, वीस मिनिटं पूर्ण पूर्ण.
ट्वेंटी हो, हेअर मेकअप हो. तिथे आमच्या पूजाने काही टाइमपास नाही केला तर मग असं पण नाही, ट्वेंटी मिनिट्स आलं आणि बसले की ट्वेंटी मिनिट्समध्ये होऊन जातं एक असं.
सगळ्यात कठीण काय आहे मेकअपमध्ये? हिच्यावर प्रयोग करण्यासारखे वेगवेगळे प्रयोग करायला मिळतात का सिम्पल आहे, सोबर आहे म्हणून पटकन अ, होऊन जातं? काय कठीण वाटतं का मोनिका म्हणून रेडी करायला?
डोळे करायला डोळे करायला कठीण वाटतं. डोळे महत्त्वाचे आहेत मॅडमचे, कारण लायनर करत नाही ना.
कारण आपण टिपिकल लायनर नाही करत.
लायनर केला असता तर नॉर्मल लुक आला असता. हे हे तुम्ही जे कॅरेक्टर दाखवलेलं आहे की एक निगेटिव्ह रोल दाखवलेला आहे, त्यासाठी त्यांना डोळ्यांमध्येच सर्व काही करता येतं.
हम्म, आणि सुरुवातीला मी आले तेव्हा मी खूप फसी होते, ओळखत नव्हते मला, हे नाही पाहिजे ते नाही, म्हणजे मला माहिती, कारण मला लायनर वगैरे नाही एवढं सूट होत. मग त्यांनी ते पिकअप इतकं छान केलं तर आम्ही बिना लायनरचं बघ ना, काही असं काही खूप शॅडो वगैरे, पण अं, त्यांना ते जरा त्याच्यातच खेळतात. आणि कधी खूप आता ट्रॅक बदलला आणि असं कळलं की जरा त्यात वेगळेपणा आणायचा आहे, तर त्या त्या स्मोकी आईजमध्येच ते खेळतात छान.
मेन सगळं जे काय आहे ते तेजूच्या डोळ्यांवर आहे आणि ऑलरेडी तेजूचे डोळे म्हटल्यानंतर अ, खरं तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, काय करायला लागतच नसेल ना तेजूच्या डोळ्यांवर प्रयोग काय करायला लागत नसेल, एवढे सुंदर डोळे आहेत. सो जरा माझ्या मते आता आणखीन हेअरमध्येही काही प्रयोग करतेस का नाही?
नाही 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 अं, नाही, मला ना रिअलाईज झालं लाईफ. पप्पा एकच मिनिट हा, पप्पा. <laughs> हां. सो मला बेसिकली ना, मला लाईफमध्ये कळालं मी जास्त गो केलं की ते चांगलं नाही वाटत. जितकं मिनिमलिस्टिक ठेवते ना, आणि हे ओव्हर the years कालांतराने मला कळालं की मी जेवढं मिनिमम ठेवते माझ्या फेसवर, हेअरवर, ते जास्त चांगलं वाटतं. त्यात माझी ॲक्टिंग खुलून येते. मग खूप गॉडी मेकअप केल्यावर सप्रेस करण्यात पॉईंट नाही, म्हणून मग मी खूप मिनिमम ठेवते. हेअर पण आम्ही असेच ठेवतो, म्हणजे आता तर डिपेंड, कधी कधी फक्त straight clean neat clean look.
पण ते तू ठरवतेस हेअर कसे करायचे का पूजा तिचं ती ठरवते की काय आज वेगळा प्रयोग करायला पाहिजे किंवा?
करते पूजा
तुझं काही सांगणं असतं स्पेसिफिक की नाही आज थोडी अशी आहे, म्हणजे कॉस्ट्युमवर तुझं डिसाईड होतं की नेमकं काय?
टचवूड काय झालंय, पूजा असेल, दादा असेल, आम्ही ना ते आता अनसेट झालं, खूप डिस्कस नाही करावं लागत. पूजालाही माहिती आता हे तिची खासियत आहे, ही जे ती करते ना ती करते, तिला माहिती ह्या ह्या प्रकारचं करायचंय कधी. आता आम्ही मध्ये हेअर हेअर चेंज ॲक्च्युली मी कट करून थोडेसे चेंज केले, एक ले स्वतःला लेअरिंग दिलंय, तर ती बरोबर मग त्यात हे करते. आधी आमची फक्त एकच बट असायची अशी, आता आम्ही ती जरा जास्त <laughs> घेतली. तर छोट म्हणजे खूप मिनिस्क्युल लेवलला पण ते कॅरेक्टर कसं खुलवता येईल ते बघतो आणि ते पण करतात. म्हणजे ती बघ ना किती डेडिकेशन आहे आता करते. माझं फक्त एकच, मला केस खराब झालेलं चालत नाही. माझं केसांवर खूप प्रेम आहे माझ्या आणि मला ते रोज त्याच्यावर आपण करतो गोष्टी, तर मला मी त्या बाबतीत खूप मग तिला हे नको, माझी आयनच वापरते मी, सो हीट प्रोटेक्टर, त्या बाबतीत मी फसी आहे, बाकी काय नाही.
अजून थोडंसं रेडी व्हायचं आहे आणि कॉस्ट्यूम बाकी आहे, हेअर थोडेसे बाकी आहे, थोडा वेळ देऊया आणि अजून थोडी रेडी होते, बघूया आणखीन काय काय मेकअपमध्ये बाकी आहे आणि कसं खुलून दिसते तिचं सौंदर्य या नवीन लुकमध्ये. So Monika, over to you. बरं, तेजू मगाशी बोलता बोलता म्हणाली होती की तिचे वडील आज सेटवर आलेत. बरं, तेजूला विचारूया नेमके का आज वडील सेटवर आलेत, कारण काय? काहीतरी म्हणालीस मगाशी रेस्क्यू आहे, सो जरा प्लीज आम्हाला एक्सप्लेन कर.
ॲक्च्युली मी म्हणते ना नेहमी, माझे आई वडील दोघेही खूप मला सपोर्ट करतात when it comes to animal, जे माझं एन जी ओ आहे ते चालवण्यात. तर किती दिवस झाले, तीन दिवसापूर्वी मला इथे हायवेला एक माऊ सापडली, मनी माऊ, तीन महिन्याची. आणि मी त्यांना सांगितलं, मी इकडे आणली. मग आम्ही ट्रीटमेंटसाठी समोर एक शेल्टर आहे तिथे नेली, पण ना ती तिची ट्रीटमेंट व्यवस्थित होते असं मला वाटत नव्हतं, तर मी स्ट्रेस्डच होते आणि बाबा मुंबईला आलेले एका कामासाठी. तर मी मी तर विचारलं पण नाही ॲक्च्युली, इतकं त्यांचं चांगुलपण आहे. मी म्हटलं पप्पा ते आपलं माझं आमचं एक म्हणजे हक्काचं शेल्टर आहे सावो म्हणून पुण्याला, तळेगावला.
ओके.
तर मी त्यांना म्हटलं की तिथे डायरेक्ट तिथे न्याल का तुम्ही प्लीज तिला आणून. मग त्या निमित्ताने ते इतकं असं सगळं जुळून आलं, ते त्यांचं काम संपवून माझ्याबरोबर सेटवर आले. आता ते जाणार त्या शेल्टरवरनं माऊला आणणार आणि बाबांना ड्रायव्हिंग ह्यावेळेस करायची नव्हतं म्हणून ते मस्त चिल असे ह्याने आले होते, बसने आलेले यावेळेस. त्यांना आवडतं खूप, he is very नाय that train बस प्रवास खूप छान करतात. आता माऊला न्यायचं म्हणून मग ते बुक करतील कॅब आणि then he'll go by cab.
तर ते तसं आज आले आणि सेटवर त्या निमित्ताने मग येणं तरी झालं, नाही तर तसं येऊन होत नाही.
पण पहिल्यांदा आलेत काका सेटवर?
एकदा आलेले पण असं आउट बाहेरच असं.
एकदा आउटसाईड, बाहेर ओनली, बाहेर ओनली.
बरं काका, सगळ्यात आधी स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये तुमचं आणि आज सेटवर आम्हाला भेटतं. पण खरं तर तेजूचं ॲनिमल प्रेम आम्ही खूप बघतो. तुमच्याकडनं आलंय का घरात? कधीपासून तिला ते वेड लागलेलं आहे? कारण तिला बरंच आम्ही त्याच्यात एकदम डेडिकेशनने ते काम करताना बघतो.
तिला लहानपणापासूनच आवड आहे ॲक्च्युली पेटची. आमच्याकडं हे लहान असताना एक छोटी एक राधा म्हणून नाही, निक्की निक्की होती.
निकी होती.
She is very cute.
हा, म्हणजे आणि रस्त्यावरून आणली.
रस्त्यावरून आणि त्यांनी एक धनगर समाजाची तिथून आणली ती येवल्यावरून आणि ती पूर्ण आमच्या बंगल्याचं प्रोटेक्शन करायची, सिक्युरिटीची गरज नव्हती, एवढी छान डॉगी होती ती. गेल्यानंतर यांना खूप फाळं वाटली. परत दुसरी एक आली राधा म्हणून, आता ती फार्म हाऊसवरती राहते. तिथं इलेवन डॉग्स आहे माझे तिथं.
हो, डॅड तिथे राहतात मग, म्हणजे ते फार्मवर राहतात.
ते
मी जे जे रेस्क्यू केले, जे इथे शक्य नाही किंवा अडॉप्ट नाही झाले, ते फार्मवर राहतात आणि ते ह- ते थांबून डॅड काळजी घेतात त्यांची. हम्म.
पण काका, असं लहानपणीचं असं काही किस्सा की पहिल्यांदा जेव्हा तिने असं कधी घरात आणलं होतं तेव्हा घरातल्यांची अशी काही तारंबळ उडलेली की बापरे ही सगळे उचलून आणते घरात, तर असं काही झालं होतं का?
तुम्हाला थोडंसं वाटायचं काळजी घेऊन गेली पण.
नाही नाही, तसं काही नाही, कारण आम्ही फार्मर, आमच्याकडे डॉगी असतातच गावात वगैरे, त्यामुळं ते कसं काही वाटलं नाही.
असं काहीच नाही, तसा काही त्रास नाही.
नाही नाही, त्रास नाही.
पण प- तुमच्या घरात म्हणजे पहिल्यापासूनच तिला तुम्ही म्हणालात लहानपणापासून आवड आहे. सो आत्ता एकंदरीत ती ती म्हणाली जसं एन जी ओ पूर्ण चालवते आणि तुम्ही सगळे ते रन करता. किती साधारणतः आता गोष्टी आहेत, म्हणजे ते किती किती जण आहेत तिथे, डॉग आहेत, कॅट्स आहेत, काय काय आहे नेमकं?
इथं पुण्यात जवळजवळ पंधरा ते सोळा कॅट्स आहे, छोटी पिल्लं पण आहे. फार्म हाऊसला इलेवन डॉग आहे. तिथं एक परमनंट लागतो आणि एक बाई बनवायला त्यांचं जेवण. आणि इथं तर आम्ही दोघंच बघतो, तिची मम्मी बघती किंवा मी, असं आहे.
आणि मुंबई पुण्याला अ, दोन तीन म्हणजे असे हक्काचे व्हॉलेंटियर्स जे जे काही डिस्ट्रेस कॉल आला की इधर यांच्याशी कोऑर्डिनेट करता किंवा माझ्याशी, आणि मग ते रेस्क्यू जसं मुंबईचं असेल तर मी बघते, आता जसं ही माऊ मा मीच अ, झालं माझ्याकडून, किंवा एक आहे तो माझ्या एरियात आहे, फीडिंग चालू असतं. आणि पुण्याला अ, दोघं तिघं आहे जे स्वतः फीडिंग आणि आमचं काही वॅक्सिनेशन, तर असं छोटंसं आहे पण we are doing trying to do it आता जेवढं पॉसिबल.
पण काका आणि काकी असे दोघे मिळून करतात का अ, काय, म्हणजे आईला पण तेवढीच आवड आहे?
हो, मी तेच म्हणते, I am blessed.
हां,
दोघांनाही आवड आहे. एकदाही असं म्हणाले नाही हे प्राणी आणू नको. तर माझा नवीन जॉर्जला तू नाही भेटलीस ना, जॉर्ज म्हणून एक आहे नवीन ॲडॉप्टेड आहे. तर काल मी मला इथून जायला लेट झालं, बाबा घरी होते, त्यांनी काळजी घेतली. उलट तो ज्या केअरटेकरकडे असतो त्याच्याकडनं आणून त्यांनी फिरवलं आणि हे केलं. असं कधीच मला जाणवलं नाही की हे नको करूस. आईला फक्त वाटतं माझी दगदग होते या सगळ्यात म्हणून, पण बाबा तर तेवढंही नाही करत.
पण काका तू म्हणाले काम सोडून काका आज हे दोन म्हणजे जे काय आता ते इथून पुण्याला नेणार आहेत आणि सोडून येणार आहेत. पण काका तसं म्हणजे एक्झॅक्ट काय करतात? आम्हाला काकांची ओळख प्लीज काका तुम्ही.
मी एक्स आर्मी ऑफिसर आहे.
After retirement I do Reliance Enron Dabhol power project. Reliance com Orcom मी सोडलं होऊन दोन हजार चौदाला. त्यानंतर मी फार्मिंग करतो किंवा इतर बिझनेस बघतो किंवा हिचं अकाउंट त्याचं.
हो, म्हणजे आर्मी टू मग because त्यांचं सिग्नल्समध्ये स्पेशल स्पेशलायझेशन म्हणून ते रिलायन्समध्ये होते आणि एनरॉनमध्ये होते. तिथून ते सोडून मग ते proper farming, proper is a proper farmer. आणि आता मग मा- आता मी म्हटलं जसं ह्या सगळ्या गोष्टीत मदत करणे, खूप साऱ्या गोष्टी असतात. म्हणजे ॲज स्मॉल ॲज अकाउंट जे म्हणतो हक्काचा माणूस असतो जो आपलं घरचं अकाउंट बघणं, त्याचं एव्हरीथिंग it does, सगळंच करतात. हां.
बरं, एक आता काका भेटलेत म्हणून अ- अगदी रॅन्डम क्वेश्चन आहे, कदाचित या क्वेश्चन तर तू इरिटेडही होशील, पण आता काका समोर आहेत म्हणून मी विचारेन. खरं तर अभिजित असता तर आज त्याने तुम्हाला छळलं असतं किंवा अभिजितने खूप गोष्टी विचारल्या असत्या की कधी हिचं प्राण्यांवरचं प्रेम तर आम्हाला माहिती आहे, पण एखादा मुलगा कधी हिच्या आयुष्यात येणार आहे, कधी लगीनघाई कधी होणार आहे. म्हणजे आज अभिजित असता तर पहिला प्रश्न त्याने हाच विचारला असता.
नाही, आम्हालाच खूप काळजी आहे मला, because काळजी आहे.
काळजी काळजीच म्हणाल.
त्याची काळजी आहे का तुम्हाला?
नाही, लग्न झाल्यामुळे I am free.
Okay.
जे प्रत्येक बापाला असती तशी काळजी आहेच, व्हायला पाहिजे, पण अजून तिच्या नशिबात नाही आलं जुळून.
पण शोध मोहीम चालू आहे का?
शोध मोहीम चालू आहे. अनुरूपला पण आम्ही दिले होतं तिचे बायोडाटा वगैरे, <laughs> तिथं काय रिस्पॉन्स मिळाला नाही अजून एवढा. हां,
बापरे, म्हणजे मस्त अनुरूप मध्ये मग काही रिस्पॉन्स नाही मिळाला माझा. बघ घे आता काय मग आता. हा.
नाही, तिथं ती लेवल नाही मिळाली आणि आमच्या समाजात एवढ्या लेवलच्या मुलाने आणि एज पण तिचं होत चाललंय ना, त्यामुळं तिनं शोधायला पाहिजे.
काय उत्तम बोलतात ते.
किती छान बोलतात, म्हणजे एक बाप म्हणून ते ऍक्च्युली जे खरं आहे त्यांची जी काळजी आहे ती व्यक्त करतायत.
हो.
पण अ, तुला काही म्हणजे अजून म्हणजे काय अपेक्षा काय आहेत नेमक्या त्या तरी सांग, म्हणजे काका शोधायला तरी व्यवस्थित मार्गी लागतील त्या.
मला तेच आहे की मुंबई, आता तर पुणे पण मी because पुण्यात आता आई वगैरे सगळे म्हणतात पुण्याला पण शिफ्ट होऊ शकतेस तू, मुंबई पुणे. आणि मी म्हटलं जसं मला काय प्रॉब्लेम.
तिचं फील्ड ह्या फील्डचं बेटर राहील, तो अंडरस्टँडिंग सम समजून घेणारा,
समजून घेणारा.
हा.
कारण बाकीचं मॅच नाही होणार, कारण तिथं ह्या फील्डचं त्याला माहीत असतं ॲक्च्युली काय.
बरोबर आहे. पण असे तेजूचे काही टँट्रम्स नाहीत ना की ते खूप हँडल करावे लागतील?
टँट्रम्स टँट्रम्स तर होतेच तिचे.
आई ग पप्पा तुम्ही म्हणजे बघ ना ते काय होते म्हणजे टँट्रम म्हणजे लाड नाही त्याच्या
<laughs> नाही तर होतेच. हां, नाही तर वेळेवर झालं असतं. हां,
तेजूच्या बाबांनी आज पोलखोल केली आहे तिची सगळी ना तेजू.
खूपच स्पष्ट म्हणजे लाडवलेली असं म्हणू शकतो ते टँट्रम नाही तर झालं असतं ना.
तेच आहे वडिलांसाठी तेच आहे.
नाही
असं टँट्रम्स म्हणजे काय, तुझे लाड जास्त केले.
नाही हो असतात माझे घरी. मी म्हणजे बाहेर जेवढे सगळ्यांना वाटते घरी मा- मला खूप अ, म्हणजे खूप पॅम्पर्ड आहे मी रादर घरी असं. सो मे बी पण in a good way, so they are very असं.
पण नाही, तेजूला आम्ही जेवढं रियालिटी शोमध्येही पाहिलेलं, तेजू फार सगळ्यांना सांभाळून घेणारी आहे आणि तेजू उत्तम एकतर स्वयंपाक छान बनवते, तिला सगळ्याच गोष्टींची आवडही आहे. त्याच्यामुळे तेजू लवकर होईल काय असं टेन्शन नाही आहे.
<laughs> बघू आता यांना तू सांगितलं तर बघू.
Thanks lot.
होणार आहे, कारण ती अगदीच म्हणजे जेन्युअनली आता आम्ही म्हणजे तिच्या मैत्रिणी आहोत, पण ती खूप जास्त प्रेमाने आमचं स्वागत करते, सगळ्यांचं खूप जास्त छान करते, त्याच्यामुळे तशी काळजी नाहीये तेजूची असं वाटतं.
होणार आहे. <laughs> धन्यवाद, thank you.
मग आहातच तुम्ही, नाही तर आहे आपलं एन जी ओ काय.
हां हां.
येस
पण तू जी सेवा, समाजसेवा आणि हे सगळं जे म्हणतेस तू, प्राणीप्रेम आहे ते आम्हाला तुझं सेटवरही दिसलं, आम्ही बऱ्याच वेळेला बघितलं. I hope की ह्याच्यातनं बऱ्याच चांगल्या गोष्टी घडत असतील आणि ते चांगले वाईब्स तुला येत असतील तेजू.
म्हणजे आता इन टर्म्स ऑफ काम म्हणू नको दीपाली, कशातही सगळं छान आहे. तू म्हणाली तसं छान लोक आयुष्यात आहे, आणखीन काय हवंय. म्हणजे आता आज मी तेच म्हणते ना, आता तू आता ऑलमोस्ट आपण किती असोसिएटेड आहोत, किती छान असोसिएशन, त्याच्यावरनं किती गोष्टी ॲज सिम्पल ॲज आता हिच्या घरचं म्हणजे खाण्यासाठी हिच्या मागे लागावं लागतं मला, एवढा विचार म्हणजे. बट then ही मैत्री असो, दुसऱ्या गोष्टी असो, तर I am blessed in every way, every way.
खूप साऱ्या गप्पा मारलेल्या आहेत आणि काका आज पहिल्यांदा भेटलेत म्हणूनच बऱ्याच गोष्टी विचारूनही टाकल्यात काकांना तेजूबद्दलच्या. पण thank you तुम्ही काका इतके छान गप्पा मारल्यात आमच्याशी आणि आम्ही नंतर घरी भेटायला येऊच तुम्हाला कधी ना कधी. <laughs> सो येस, आणि आता काकांना जायचं आहे दुसऱ्या ठिकाणी, जे काही त्यांचं रेस्क्यू ऑपरेशन आहे ते पूर्ण करण्यासाठी, आणि आता तेजूलाही रेडी व्हायचं आहे. सो थोडासा ब्रेक घेऊया आणि तेजूला रेडी व्हायला वेळ देऊया.
Yes yes, thank you, thank you.
So finally आता तेजू मोनिका म्हणून रेडी झालेली आहे, मेकअप झालेत, हेअर डन झालेत, आत्ता फक्त कॉस्ट्युम बाकी. आज काय कुठला सीन आणि कुठला कॉस्ट्युम आहे?
हा सीन ना, कारण एवढ्या दोन तीन दिवसात आम्ही खूप असं बॅक अँड फोर्थ केलं सीनचा. तर हा सीन मला असं वाटतं की हिला पिहू दोन आहेत म्हणजे ऑप्शन्स. एक तर स्वरा हॉलमधनं जाते आणि मला स्वरासमोर काहीतरी खोटं बोलायचं असतं जेणेकरून मी मंजुळाला ट्रॅप करू शकते, तो एक आहे. आणि अजून आता कुठला अजून केला ड्रीम सिक्वेन्सच तो होता. म्हणजे थोडक्यात तुम्हाला कळालंय की ह्या दोन तीन दिवसात एवढा गोंधळ झाला की मला आठवत नाही, पण आहे कुठला तरी सीन आहे.
ओके ओके बरं. आणि आता त्या सीनची तयारी झालेली आहे, नेमकी सगळं रेडी आहे?
हो हो, होपफुली नसेल डायलॉग, <laughs> होपफुली डायलॉग नसतील, असतील तर सध्या हलके फुलके डायलॉग येतात, त्यामुळे मला एवढं टेन्शन नाही आहे.
स्क्रिप्ट वाच.
त्याच्यावरूनच कळतंय मी किती असं मजेत गंमत करते. <laughs> पानभर डायलॉग होता तेव्हा मी तुम्हाला कुठल्या तरी कोपऱ्यात दिसते, मग दिसत पण नाही.
ओके, ठीक आहे, बरं.
<laughs>
आता त्याच्यासाठी थोडी वेळ देऊया आणि रेडी हो मस्त. सो तेजू आता खरं तर पूर्ण रेडी झाली आहेस आणि आता सीनला जायची तयारीही झाली आहे. काय नेमकं तू म्हणालीस तसं आजचा सीन थोडा मगाशी अं, म्हणाली होतीस बरेच सीन आहेत, वेगवेगळे सीन आहेत, आज दोन वेळा तुला चेंजही असेल कदाचित, पण आत्ता नेमकी कशाची तयारी केली?
सो आता मला असं वाटतं की मी प्लॉटिंग करते की मला मंजुळाला मारायचं आहे. सो मी स्वरा थ्रू माझा प्लॅन साकारणार आहे, त्यामुळे मला स्वरा एकटी हवी आहे कुठेतरी. आणि मी बघते पिहू आणि स्वरा खेळताय, तर स्वरा लपाछपी खेळताय, तर स्वरा लॉनमध्ये गेली लपायला, तर मी ती संधी साधते आणि तिच्याशी म्हणजे एक तिच्यासमोर कसं नाटक करते, तर छोटासा सीन आहे. आणि सो त्याच्यात आहे. आणि मग आणखीन एक सीन आहे, पण त्यात पण हाच घातला की नाही मला आठवत नाही.
ओके, बरं, हे सगळं लुकमध्ये तू मगाशी एक आवर्जून म्हणाली होतीस ते म्हणजे तुझा नेक पीस आणि त्याच्याशी ते राहिलं आपलं.
हा, ते ते एक्झॅक्टली. कारण मी सांगते, मी म्हटलं तसं मगाशी, म्हणजे आता बरेच आउटफिट्स आहेत, त्यात काही सटल नेट नेक पीसेस आहेत जे लांब आहेत. हा हा ना सतत असतो माझ्या माझ्या ह्याच्यात, तुम्ही बघाल मोनिकाचा हा नेक पीस सतत असतो. केवढा भडक आहे आयुष्यात, खऱ्या आयुष्यात मी कधीच एवढं घालणार नाही. काय कोण घालतं हे रोज? हां, अनलेस म्हणजे ते फार असं तुम्ही पेज थ्री आईट आणि सोसायटीमध्ये एकदम ते डिनर्स अँड हाय टीजला जातं तरी. So this is not my style. मी आयुष्यात हे घातलं नाही, पण मोनिका जेव्हापासून करते ना नेक पीसेस, हे तर खूप सटल आहे कानातले. मोनिकाचे कधी कधी भडक कानातले असतात, तर ते माझ्या फार कम्फर्ट झोनच्या बाहेर होते, तर आता I am used to it. आणि ऑफकोर्स तो लुक येतो त्यामुळे पण हा तर मग आता मग बघून बघूनच आवडायला लागले मला.
हे आता तू कधीतरी वेअर करू शकतेस रिअल लाईफमध्ये का नाही?
नाही नाही <laughs> नाही नाही तू माझं साडी वगैरे कुठलाही लुक बघ, मी कधीच असा भ- घातलं नाहीये, मी खूप कमी घालते, मिनिमलिस्टिक. त्याच्याच विरुद्ध मोनिका आहे, so maybe. <laughs>
Okay, so yes, आता ती सीनसाठी रेडी झाली आहे. बाकीचे कलाकार सेटवर रेडीही आहेत. आता तिला सीनसाठी जायचं आहे. नेमका काय सीन आहे ते आपल्याला कळलंच, पण आतासाठी शुभेच्छा आणि thank you so much. इतकं छान इंटरव्ह्यू दिलास आणि मस्त आम्हाला एक ट्रान्सफॉर्मेशन लुक पाहायला मिळाला तुझा, त्यासाठी खूप वेळ दिलास, त्यासाठी thank you.
Thank you Deepali, thank you, thank you.